हाय फ्रेंड, माझं नाव संगीता आहे. माझं वय 20 वर्षे आहे. नुकतीच मी वयात आली होती. मी माझ्या मैत्रिणीसोबत कॉलेजला जात होती. माझ्या सर्व मैत्रिणीला कॉलेजमध्ये बॉयफ्रेंड होते, पण मी अजूनपर्यंत बॉयफ्रेंड निवडला नव्हता, कारण माझ्या पसंतीप्रमाणे मला मुलगा मिळत नव्हता. यामुळे माझ्या मैत्रिणी कधीकधी मला चिडवायच्या. माझे बाबा मला सोडवण्यासाठी कॉलेजला येत असत, पण आठवड्यातून बऱ्याच वेळा त्यांना कामही लागायची. यामुळे आमच्या घरातील नोकर मला सोडवण्यासाठी गाडीवर यायचा. तो खूप तरुण होता. सांगितलेलं कोणतंही काम तो अगदी पटकन ऐकायचा. मी वयात आल्यामुळे माझ्याकडे त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन खूपच बदलत चालला होता. मी ओळखलं होतं हा आपल्याकडून कोणती अपेक्षा करत आहे. मला गाडीवर सोडवायला आल्यावर तो मुद्दाम मागे सरकून बसायचा आणि माझ्या अंगाला अंग घासवायचा. मुद्दाम गाडीचं ब्रेक जोरात दाबायचा. यामुळे मी आपोआप त्याच्या अंगावर पुढे जायची. माझ्यासाठी तो चांगलाच प्रयत्न करत होता. त्याचं लग्नही झालं नव्हतं. दुपारी मी कॉलेजहून घरी आले की माझी आई घरी असायची, तरीही तो अधूनमधून माझ्याकडे पाहायचा आणि छानशी स्माईल करायचा. एके दिवशी माझे आईबाबा देवदर्शनासाठी बाहेरगावी गेले होते. तेव्हा त्याला खूपच आनंद झाला होता. त्याला वाटलं आता आपल्या मनातील इच्छा आपण पूर्ण करू, म्हणून तो सारखं माझ्याजवळ यायचा आणि मला खूप गोड बोलायचा. त्या दिवशी मी मुद्दाम कॉलेजलाही गेली नव्हती आणि त्याने देखील मला कॉलेजला सोडण्यासाठी कंटाळाही केला होता. दुपारचं जेवण करून माझ्या खोलीत आराम करत होती. मला थोडा डोळा लागल्यावर तो हळूच आला आणि मला डोकावून पाहू लागला. 2-3 वेळा तो मला हळूच डोकावून पाहत होता. मी झोपली आहे असं समजून तो हळूच माझ्याजवळ येऊन बसला आणि हळूहळू माझ्या हातापायावरून त्याचा हात फिरवू लागला. मुद्दामून मी डोळे उघडलेच नाही. हातपाय चोळताना तो नको तिथं हात लावायला लागला. यामुळे मलाही चांगलाच उत्साह चढला होता. माझी ती पहिलीच वेळ असल्यामुळे मी त्या कामासाठी तयार झाली होती. मी डोळे उघडले आणि त्याला सांगितलं, लवकर दरवाजा बंद कर, मला खूप घाई झाली आहे. माझ्या बोलण्यावर त्याने पटकन दरवाजा बंद केला आणि आईबाबांच्या बेडवर त्याने मला खेळवायला सुरुवात केली. सुरुवातीला मला खूप त्रास होत होता आणि तो चांगलीच मजा करून घेत होता. त्या दिवशी त्याने मला 2-3 तास सोडलेच नाही. त्यामुळे मी खूप दमली होती. संध्याकाळी आईबाबा येणार होते, यामुळे मला त्यांना कळू द्यायचं नव्हतं.
त्या दिवशी त्यांनी खूप मजा करून घेतली होती. पुन्हा आमच्या दोघांची इच्छा खूप व्हायची, पण घरी आई असल्यामुळे आमचा तो डाव यशस्वी होत नसे. यामुळे तो नाराज असे. मी कॉलेजला बॉयफ्रेंड केला नाही, पण घरच्या नोकराने माझा चांगलाच वापर करून घेतला होता. माझ्या वागण्यात बदल दिसल्यामुळे माझ्या मैत्रिणीने मला एक दिवस विचारलं होतं, तुझं बाहेर काही आहे का गं? तेव्हा मी त्यांना सर्व काही सांगितलं होतं. पण नोकराबरोबर हे ऐकून त्यांना थोडं नवल वाटलं होतं. यावेळी काही जणी मला म्हणाल्याही, अगं संगीता, तू कॉलेजचं पोरं सोडून नोकराच्या प्रेमात पडलीस. मी म्हणाले, मग काय झालं, शेवटी तोही तरुण मुलगा आहेच. नोकर आहे म्हणजे त्याला भावना नाहीत असं होत नाही. असं म्हणून मी जेव्हा त्यांना त्याचा फोटो दाखवला तेव्हा त्या म्हणाल्या, वा संगीता, खरंच छान मुलगा आहे हा. त्याच्याकडे पाहिल्यावर असं वाटतंय हा नोकर नाहीच आहे, तो मोठ्या घरचा मुलगा असेल. खरंच तुझी चॉईस भारीच आहे गं. असं कौतुक त्या नोकराचं केल्यामुळे मीही खुश झाली होती. आईमुळे आमचा खेळ बऱ्याच दिवसापासून बंद होता. आम्हा दोघांची ती इच्छा होती, आता आपण तो चान्स घ्यावा. आई घरातून आराम करण्यासाठी तिच्या रूममध्ये यायची. त्यावेळेस मी तिला आराम करण्याचा सल्ला द्यायची. घरात नोकर असल्यामुळे आई तू आराम करत जा. माझ्या या सल्ल्यानंतर तिच्या रूममध्ये जेवणानंतर ती झोपी जायची आणि बराच वेळ झोपलेलीच राहायची. मग नोकर आणि मी दुसऱ्या खोलीत यायचो आणि अर्धा पाऊण तास चान्स मारून घ्यायचो. यावेळी त्याला खूप भीती वाटायची, पण मी त्याला धीर देत असे. यामुळे तो चांगलीच मजा मारून घेत असे. माझ्या आणि त्याच्या वयात 2 वर्षाचं अंतर होतं. आमचा रोज असं झाल्यामुळे माझ्या शरीरात बदल व्हायला लागला होता आणि ते आईच्याही लक्षात येत होतं. एक दिवस मला तिने जवळ घेतलं आणि म्हणाली, संगीता, तुझ्याकडून काही घडत तर नाही ना? मी म्हणाली, नाही गं आई, मी आता चांगलीच वयात आली आहे, यामुळे माझ्या शरीरात बदल होत आहे, असं मी माझ्या वाढलेल्या छातीकडे पाहून म्हणाले. पण तिला मी सांगितलेलं पटलंच नाही. म्हणून एक दिवस तिने फक्त झोपेचं नाटक केलं आणि ती जागीच होती. आम्ही जेव्हा कार्यक्रमासाठी खोलीत गेलो तेव्हा आमचा ते सुरू असताना ती हळूच बाहेर आली आणि खिडकीतून डोकावून पाहू लागली. आम्ही दोघं एवढी मजा करत आहोत हे तिने पाहिले होते. ती बराच वेळ खिडकीतून पाहत होती. तिची आणि माझी एकदा नजरेला नजर झाली होती, पण नोकर तरीही थांबायला तयार नव्हता. अखेर ती दरवाजात आली आणि दरवाजा तिने जोरात ढकलला.
ती आत आली. आम्हाला त्या अवस्थेत पाहून तिलाही राहवलं नाही. मग तिने त्या नोकराला तिच्याकडे ओढलं आणि माझ्यासमोर त्याच्याकडून माझ्याप्रमाणेच करून घेऊ लागली होती. तेव्हा मला खूप नवल वाटलं. बाबा असताना ती माझ्यासमोर नोकराबरोबर असं का वागली हे मला त्या क्षणी समजलंच नाही. पण तिचं माझ्या बाबाकडून ते समाधान होत नव्हतं. यामुळेच तिने माझ्याबरोबर नोकराकडून तसं करून घेतलं होतं. आमच्या दोघींचाही वापर नोकराने केल्यामुळे तो मात्र जाम खुश झाला होता. पुढे चालून रोज दुपारी तो आमच्या दोघींना आळीपाळीने वापरत असे आणि आम्ही दोघीही त्याच्याकडून ती इच्छा पूर्ण करून घेत असत. पण आईचं वागणं बाबांच्या हळूहळू लक्षात येऊ लागलं होतं. तेव्हा ते तिच्यावर खूप रागवायचे. ती देखील अजिबात ऐकून घेत नव्हती. यामुळे बाबाला ती प्रत्येक शब्दांना उत्तर द्यायची. नोकराविषयी बाबांना संशय आल्यामुळे त्यांनी नोकराला बदलण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा आम्ही दोघींनी त्याला विरोध केला, पण बाबा काही ऐकायला तयारच नव्हते. शेवटी त्यांनी तो निर्णय घेतला आणि एवढ्या दिवस आमच्या दोघींना अगदी संतुष्ट करणारा नोकर अखेर आमच्या घरातून निघून गेला. यामुळे आमच्या दोघींना महिनाभर अजिबात करमत नसे. नवीन नोकर म्हणून बाबांनी एक छान मुलगी आणली होती. यामुळे आमचं ते सर्व बंद झालं होतं. पण काही दिवसांनी बाबांचं आणि त्या सुंदर मुलीचं चांगलंच जमलं होतं आणि हे आम्हा दोघींना माहीत झालं होतं. पण आम्ही शांत राहत होतो, कारण त्याची एकदा सवय झाल्यामुळे ती सोडणं फार अवघड होऊन जातं. यामुळे बाबांना आम्ही डिस्टर्बच करत नव्हतो. पण काही दिवसांनी आईचं आणि त्या मुलीचं खूपच भांडण होऊ लागलं. तेव्हा त्या मुलीने आमच्या घरचा जॉब सोडून दिला आणि ती निघून गेली. तेव्हा बाबांनी ठरवलं, आता आपण घरात नोकर चाकर ठेवायचाच नाही. सर्व कामं आपण आपली करायची. त्यांच्या या निर्णयाला आम्हीही विरोध केला नाही. यामुळे काही दिवसांनी आम्हालाही आपले काम करण्याची सवय झाली होती.